आज पुण्यातल्या भाजी मंडईत ग्राहकांची अक्षरशः चांदी आहे. फळभाज्या असोत वा पालेभाज्या, सगळ्याच भाज्यांचे भाव पार कोलमडलेत. काहीही घ्या दहा रुपये अशी अवस्था आहे. पुण्याच्या मंडईतून आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी घेतलेला हा आढावा.
मंडईतल्या भाज्यांचे दर चार दोन रुपयांनी वाढले तरी आपली ओरड सुरू होते. गृहिणींचं बजेट कोलमडलंय, भाज्या कडाडल्या आहे, असं सगळं रडगाणं सुरू होतं. मात्र प्रत्यक्षात कधीतरी मंडईत आल्यावर आपल्याला दुसऱ्या बाजूचा देखील अनुभव येतो आणि ती म्हणजे स्वस्त झालेल्या भाज्या. आता या क्षणी आम्ही पुण्यातल्या महात्मा फुले मंडईत आहोत आणि इथे प्रत्येक गोष्ट दहा रुपयाला, म्हणजे कोबी गड्डा घ्या दहा रुपये, त्यानंतर इथे वांगी घ्या दहा रुपये, त्यानंतर टोमॅटो घ्या दहा रुपये, सगळं दहा रुपये. काय दादा सगळं दहा रुपये लावलंय काय? काय काय?
एक किलो चाळीस, एक किलो चाळीस.
एक किलो चाळीस टोमॅटो. काय काय तुझ्याकडे काय काय?
भेंडी आहे, गाजर आहे, काकडी, वांगी आहे, काळी वांगी आहे, गाजर आहे, गवार आहे, सगळे दहाला पावशेर लावले.
सगळं झालं पावशेर.
सगळं दहाला पाव लावले.
बरं, एवढं कसं काय स्वस्त आज?
म्हणजे माणसं नाही, पब्लिक नाही येते गेला बाजारात.
माणसं तर खूप दिसतात मंडईत, माणसं नाही असं तो म्हणतोय. हे झालं एकीकडे फळभाज्यांचं, दुसरे पालेभाज्यांची काय अवस्था आहे ते पाहू. काय रे दादा, काय पालेभाज्या कशा दिल्या? पालेभाज्या कशा दिली?
दहा रुपयाला आहे. शेपू, मेथी, जवळे, करडे, पालक, कोथंबीर झाला.
बरं, म्हणजे शेपू, मेथी, चवळी, करडई, पालक सगळं दहा रुपयाला. आजी मुळा कसा दिलाय मावशी? मुळ्याची गड्डी फक्त तेवढी वीस रुपयाला. पुढे लिंबूची गड्डी देखील हा दहा रुपयाला आहे. सगळंच स्वस्त इथे. इथे म्हणजे इथे काही खरेदी करणारे पण लोक आहेत. काय मावशी, आज जरा सगळं स्वस्त आहे का? स्वस्त आहे सगळं?
आता नेहमी सारखंच आहे.
नेहमी सारखंच आहे?
हो,
हा, म्हणजे नेहमीच दहा रुपये असतं का?
असतंच की.
असतं. हा दादा, संत्री कशी दिली?
शंभर रुपयाला तीन किलो.
एवढी स्वस्त कशी काय?
काय नाही, गिऱ्हाईक नसल्यामुळे हे सगळं स्वस्त आहे. घ्यायला महाग आणि विकायला स्वस्त.
भाव थोडेसे वाढले की आरडाओरड सुरू होते आणि दुसऱ्या बाजूला अशी स्वस्ताही आली की मात्र त्याच्यावरती कोणी बोलत नाही. आता हे तर विक्रेते आहेत, व्यापारी आहेत, त्यांना मध्ये त्यांचं कमिशन वेगळं, मग शेतकऱ्याच्या हातात काय राहिलं असेल याची केवळ कल्पनाच केलेली बरी.
कधी आयुष्यात ऐकलं होतं का?
व्हिडिओ विकी कांबळे, अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास.